नमस्कार, मी प्राध्यापक Shahu Babar. आज आपण नळदुर्ग किल्ल्यासंबंधी माहिती घेणार आहोत. नळदुर्ग किल्ला हा पुरातत्व विभाग चालवतो. नल दमयंतीनी तो जोडला जातो. नळ राजाने हा किल्ला बांधलेला आहे.
मुन्सिफ कोर्ट न्यायनिवाडा करण्याचा.
त्याच्या नावावरून या किल्ल्यात नळदुर्ग हे नाव रूढ झालेले आहे किंवा पडलेले आहे. नळदुर्ग या किल्ल्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी.
नौका विहार. शाही जामा मस्जिद.
या ऐतिहासिक दृष्ट्या या दुर्गाची नोंद इसवी सन 567 पासून सापडते.
किल्ला Way to Botway. बोटिंग.
चालुक्य राजा कीर्तिवर्मन याने इसवी सन 567 मध्ये हा किल्ला नल राजवटीच्या ताब्यातून जिंकला होता. त्यानंतर अनेक राजघराण्यांनी राज्य केले. इसवी सन 1351 मध्ये नळदुर्ग किल्ला याच्या भोवती तटबंदी बांधण्यात आली.
खंदक खोदल्यानेच खोदले.
नळदुर्ग किल्ला 1686 साली औरंगजेबाने विजापूरची आदिलशाही नष्ट केली.
चालू आहे, बंद बंद
त्यानंतर आदिलशाही राज्यातील नळदुर्ग सह इतर किल्ले मोगल साम्राज्यामध्ये त्यांनी समाविष्ट केले. पुढे दक्षिणेत सत्ता स्थापन करण्यासाठी 1758 मध्ये नानासाहेब पेशव्यांनी हा किल्ला जिंकला होता. त्यानंतर 1799 मध्ये निजामाने इंग्रजाबरोबर तह केला. फ्रेंच सैनिकाऐवजी इंग्रजाचे सैनिक ठेवण्याचे तिथं त्या किल्ल्यावरती ठरले आणि या तहानुसार इंग्रजांचे वर्चस्व हैदराबादेत प्रस्थापित झाले. निजामाने स्वातंत्र्य त्यावेळेस तिथे संपलेले होते. ईस्ट इंडिया कंपनी 12 ऑक्टोबर 1800 रोजी तैनात फौजेसह स्वतःच्या स्वातंत्र्याचे बलिदान केले. त्यानंतर हैदराबादच्या राज्याला 1850 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या कवायती फौजेच्या पोटी 64 लाख रुपयाचे कर्ज झालेले होते. या कर्जापोटी 1853 मध्ये निजामाने हा नळदुर्ग जो किल्ला आहे तो नळदुर्ग किल्ला त्यांना देऊन टाकला या तहामध्ये. किल्ल्याच्या अगदी दक्षिण पूर्व बाजूमध्ये एक बुरुज असून अण्णाराव बुरुज या नावाने तो ओळखला जातो. येथून किल्ल्याची पूर्णपणे टेहळणी केली जाते. मजबूत अशी तटबंदी या किल्ल्याला आहे. या बुरुजाची उंची 1550 फूट इतकी आहे. या बुरुजावर जाण्यासाठी एकूण 77 मोठ्या पायऱ्या आहेत. म्हणजे या बुरुजावरून सर्व ठिकाणी नजर ठेवता येईल अशा प्रकारचा हा उंच बुरुज आहे.
या किल्ल्यावरती एकूण 114 बुरुज आहेत. तटबंदीसह 14 बुरुज या किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी ते उपयोगात आणले जातात. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाणी महाल. मुख्य किल्ला आणि रणमंडप हे या किल्ल्याचे दोन भाग. पाणी महाल पावसाळ्याच्या दिवसामध्ये बोरी नदीला जेव्हा पूर येतो, बोरी नदी याच्या बाजूनीच वाहते, या किल्ल्याच्या बाजूने वाहते, त्यामुळे किल्ल्याच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये खूपच भर पडते. या ठिकाणी बोरी नदी अडवलेली आहे. बोरी नदी अडवल्यामुळे बेसाल्ट रॉक, काळ्या खडकामध्ये हा पाणी महाल बांधला गेलेला आहे. या धरणाची लांबी 572 फूट इतकी आहे. त्यानंतर आहे मुन्सिफ कोर्ट. न्यायनिवाडा करण्यासाठी मुन्सिफ कोर्ट आहे. त्याचबरोबर रंगमहाल या ठिकाणी आहे. 12 इमाम इमारतीच्या पुढे रंगमहाल ही इमारत आहे. या रंगमहालात अनेक दालनाचा समावेश होतो. या ठिकाणी संगीत, नृत्य इत्यादी कार्यक्रम होत असतात. त्यानंतर आहे हमामखाना. दक्षिणेकडे बाजूस असणारा हा हमामखाना आहे. त्यानंतर अंबरखाना. अंबरखाना ही इमारत एक मजली असून ती आयताकृती आकाराची आहे. याच हॉलमध्ये प्रवेशद्वार, दक्षिण बाजूस असणारे प्रवेशद्वार, याचा हॉल आकाराने मोठा आणि उंच ठिकाणचा वापर हत्तीच्या विश्रांतीसाठी करण्यात येतो. हा अंबरखाना हत्तीच्या विश्रांतीसाठी. त्याचबरोबर या ठिकाणी हौदाशिवाय विहीर, पाणी साठवण्यासाठी टाकी याची सोय सुद्धा केलेली आहे. किल्ल्यातील बाग इत्यादी या सर्व याची पडझड झालेली आहे. सध्या मशीद क्रमांक 1 जामा मशीद, त्यानंतर अंबरखाना ही इमारत या किल्ल्यामध्ये आहे.
हमाम. राणीमहल.
त्याबरोबर हत्ती दरवाजा. किल्ल्याच्या वायव्य बाजूस एक दरवाजा असून त्या दरवाजाचं नाव हत्ती दरवाजा या नावाने तो ओळखला जातो. भले मोठे हत्ती याचे स्तंभ तिथं ठेवलेले आहेत. दगडी बांधकामामध्ये त्यामध्ये भिन्नता आहे. हलमुख दरवाजा त्यानंतर आहे. नळदुर्ग किल्ल्याचे सर्वात मोठे मुख्य प्रवेशद्वार या नावाने ते ओळखले जाते. ही नागमोडी वळणे ओलांडल्यावर महाद्वार दिसत नाही. या प्रवेशद्वारामध्ये लाकडी दरवाजा असून त्यावर लोखंडी खिळे बसवलेले आहेत. त्यानंतर हत्ती तलाव. हत्ती तलाव हा आयताकृती आकाराचा आहे. त्यामध्ये रणमंडप, त्याचबरोबर हमामखाना, थडगे, हत्ती तलाव याच्या सुद्धा त्यामध्ये घोडेस्वारी करण्यासाठी. आता हा किल्ला पुरातत्व विभाग सांभाळतो आहे. यामध्ये वेगवेगळे घोडेस्वार, म्युझिकल फाउंटन इत्यादीच्या सोयी, बाग बगीचा, पर्यटनासाठी विविध खेळासाठी पर्यटन, badminton, basketball, sand wide ride, तर याच्यामध्ये देखील इलेक्ट्रिक बग्गी कार याची सुद्धा सोय याच्यामध्ये केलेली आहे. असा हा नळदुर्ग किल्ला एक दिवस तुम्ही सहलीला जाणार असाल तर हा किल्ला तुम्ही नक्कीच पहा. मग या किल्ल्याकडे जायचं कसं? अर्धा किलोमीटर ऐतिहासिक नळदुर्ग किल्ला हा स्थानिक बस स्थानकापासून अर्धा किलोमीटर अंतरावरती आहे. dharashiv याचा जिल्हा आहे. तर या किल्ल्याला तुम्ही अवश्य भेट द्या. माहिती आज आवडली असेल तर नक्कीच शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
77 स्टेप्स निघालेलो आहे माघारी बरं का.
काय तू खाली बसून पण एक 5 मिनिटाचा हे केला वर तर काय.
हे किल्ला कसा वाटला?
खूप चांगला वाटला, खूप एकदम मस्त जबरदस्त.
हां हां.
मला तर घेऊन जाणार मग, चल ना. रायगडाला सगळ्या गडांना.
नळदुर्ग किल्ला हा मराठवाड्यातील महत्त्वाचा भुईकोट किल्ला असून मध्ययुगीन स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना. प्रचलित जनश्रुतीनुसार नळराजाने हा किल्ला इसवी सन 1351 ते 1480मध्ये आदिलशाहीचा जो कालखंड होता त्याच्यामध्ये 1558मध्ये या इसवी सन 1613मध्ये बोरी नदीवर बंधारा बांधून पाणी महालाचे बांधकाम करण्यात आले. पाणी महाल तत्कालीन प्रवेशद्वार किल्ला, सभोवताली संरक्षक अशी तटबंदी, 114 बुरुज, यामध्ये परांडा, उपळी, संग्राम, 9 बुरुज इत्यादी मुख्य बुरुज आहेत. उपळी बुरुज हे किल्ल्यातील सर्वात उंच ठिकाण. या काही बुरुजावर आजही तोफा आहेत. हत्ती तोफ आणि मगर तोफ या प्रमुख तोफा या किल्ल्यामध्ये आहेत. किल्ल्याच्या आतील भागामध्ये अंबरखाना, मुन्सी फोर्ट, पाणीमहल, रंगमहल, हत्ती महाल असे वास्तूंचे अवशेष. नळदुर्ग किल्ला शासनाच्या पुरातत्व विभागाच्या राज्य संस्कृती स्मारक म्हणून जतन केलेला आहे. हा आहे नळदुर्ग किल्ला.
एकूण 8 बुरुजापैकी हा बुरुज.
नाही, असं नाही, व्हिडिओ नाही.